झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील 1.25 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याची घटना Gangapur तालुक्यातील संजरपूर शिवारात मंगळवार तारीख 26 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात बुधवारी Gangapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार तुळशीराम साळुंके हे आपल्या कुटुंबियासह संजरपूर शिवारातील गट क्रमांक 45 मध्ये राहतात. मंगळवारी रात्री ते घरासमोरील पडवीमध्ये कुटुंबियांसह जेवण करून झोपी गेले होते. दरम्यान मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी तुळशीराम साळुंके यांच्या पत्नीच्या गळ्यातील 90,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र, कानातील 36,000 रुपये किमतीचे टापसे असे 1,26,000 दागिने काढून पोबारा केला. या प्रकरणात बुधवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याविरोधात Gangapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार विजय पाखरे हे करीत आहेत.